नवऱ्याच्या आर्थिक प्रगतीसाठी महिलांनी करा श्रावणात हे उपाय. shree swami samarth. मित्रांनो, श्रावण महिन्यात नवऱ्याची आर्थिक प्रगती होण्यासाठी करा हे दहा उपाय. आपल्या नवऱ्याला नोकरीमध्ये किंवा धंद्यामध्ये बढोती मिळत नसेल किंवा आर्थिक प्रगती होत नसेल, त्यांचं नशीब त्यांना साथ देत नसेल तर श्रावण महिन्यात करा हे दहा उपाय, त्यांना नक्कीच यश मिळेल. तुमच्या नवऱ्याच्या कामाला यश मिळेल, कामांमध्ये बढोती होईल, आर्थिक प्रगती होईल, तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, तुमच्या घरात सदैव लक्ष्मी नांदेल, तुमच्या मुलाबाळांवर कोणतेही संकटे येणार नाहीत. भगवान शिवशंकराच्या आवडत्या महिन्यात म्हणजेच श्रावण महिन्यात सदैव आनंदाचे वातावरण राहते आणि सकारात्मक ऊर्जा असते. असं मानले जाते की या श्रावण महिन्यात साक्षात महादेवच पृथ्वीवर वास्तव्य करतात. श्रावण महिन्यात काही लोक महादेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक किंवा शिवमूठ करतात. शिवमूठ म्हणजे काय हे मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही शिवमूठ म्हणजे काय आणि शिवमुठीची कथा पण ऐकू शकतात. वास्तुशास्त्रानुसार महादेवाला प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी सांगितलेल्या आहेत. vastu tips श्रावण महिन्यात काही गोष्टी आपण घरात आणल्या पाहिजेत आणि काही गोष्टी टाकून दिल्या पाहिजेत. हे नियम जर आपण काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत. तुटलेल्या मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की तुटलेल्या मूर्ती जर घरात ठेवल्या तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील माणसांना देवदोष लागतो. त्यांना नदीमध्ये किंवा एखाद्या तलावामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात नाहीतर पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. या गोष्टी घरात ठेवू नका. श्रावणात पूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा माणूस आणि माणसाचे मन स्वच्छ आणि निर्मळ असते. अशा वेळी श्रावणामध्ये मांस, अंडी, मासे, कांदा, लसूण वर्ज्य करा. जमिनीवर झोपावे. श्रावण महिना हा चतुर्मासातील पहिला महिना आहे. या महिन्यात पलंगावर किंवा सोफ्यावर झोपू नये. खाली जमिनीवरच झोपावे आणि ब्रह्मचर्याचे नियमित पालन करावे तरच आपल्या पूजेचे फळ मिळते.
ही झाडे लावा. तुळशीला वास्तुशास्त्रामध्ये खूप शुभ मानले जाते. तुळस ही आपल्याला रात्रंदिवस ऑक्सिजन देत असते, त्यामुळे तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही खूप पवित्र असते, म्हणून श्रावण महिन्यात तुळस लावा. घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावावे. आणि दररोज पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य वाढते. आपल्या नवऱ्याची आर्थिक प्रगती होते. तुळस ही खूपच शुभ आणि पवित्र असते. या महिन्यात काही गोष्टी केल्याने खूपच चांगली आणि शुभ फळं मिळतात. चला तर मग पाहूया अशा कोणत्या दहा गोष्टी आहेत ज्याने आपल्या नवऱ्याची आर्थिक प्रगती होते. एक. एकशे आठ बेलपत्राने भगवान शंकराची मनोभावे पूजा करा. शंकराला एक बेलपत्र वाहा आणि त्यासोबतच हा मंत्र म्हणा, ओम सांब सदाशिवाय नमः. या मंत्राचा सतत जप करा आणि पूर्ण एकशे आठ बेलपत्र वाहा, म्हणजे हा मंत्र पण एकशे आठ वेळेस जपला जाईल. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या नवऱ्याला सतत यश मिळत राहील. दोन. महादेवाला दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. तीन. उसाच्या रसाने अभिषेक केल्यास तुमच्या नवऱ्याला सुख समृद्धी प्राप्त होईल आणि आर्थिक प्राप्ती होईल. चार. सुगंधी द्रव्याने अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. पाच. साखरेने अभिषेक केल्यास धनधान्याची भरभराट होते. सहा. आंब्याच्या रसाने अभिषेक केल्यास मुलांची आर्थिक प्रगती होते. सात. गंगाजलाचा अभिषेक केल्यास मोक्षप्राप्ती होते. आठ. महादेवाला तुपाने अभिषेक केल्यास नोकरी आणि व्यवसायामध्ये आर्थिक प्रगती होते. नऊ. तेलाने महादेवाला अभिषेक केल्यास नोकरी, व्यवसाय आणि धंद्यातील अडथळे दूर होतात आणि आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हे सर्व आहेत वेगवेगळे अभिषेकाचे फायदे. तर आपण जाणून घेऊया आपल्या नवऱ्याच्या आर्थिक प्रगतीसाठी काही खास उपाय. एक. एका भांड्यात पाणी घ्या, त्यात काळे तीळ मिसळवा आणि त्याने सकाळी अंघोळ करा. अंघोळीनंतर एका तांब्यात पाणी घ्या. या पाण्यात दोन चमचे कच्चे दूध टाका आणि हे महादेवाच्या शिवलिंगाला अर्पण करा. हे अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. उपाय सतत पाच सोमवार करावा लागेल. यामुळे तुमच्या नवऱ्याची आर्थिक प्रगती होईल.
दोन. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. यासोबतच तुमच्या पतीची आर्थिक प्रगतीही होईल आणि सुख मिळेल. नोकरी आणि धंद्यात येणारे अडथळेही दूर होतील. जीवनात अपार यशाची प्राप्ती होईल. तीन. सायंकाळी देव्हाऱ्यात जेव्हा तुम्ही दिवा लावत असाल तेव्हा त्या दिव्यामध्ये एक हिरवी विलायची टाका. याने तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि पैसा हा चुंबकासारखा खेचला जाईल. चार. दुकानातून एक नवीन सुपारी आणायची आणि ती सकाळी किंवा संध्याकाळी देव्हाऱ्यात ठेवून तिच्यावर हळदी कुंकू व्हायचे आणि सोबतच हा मंत्र म्हणायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र एकवीस वेळा बोलून ती सुपारी पांढऱ्या कपड्यात बांधून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला बांधून ठेवायची. याने घरातल्या सदस्यांची आर्थिक प्रगती होईल. पाच. श्रावण महिन्यात नवग्रह शांती करावी. याने तुमच्या आयुष्यातील सर्व ग्रह शुभ होतील आणि तुम्हाला आयुष्यात सुख, शांती, आर्थिक प्रगती आणि आरोग्य लाभेल. आणि या सोबतच पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. याने तुमच्या नवऱ्याची आर्थिक प्रगती खूपच चांगली होईल. या उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय नक्की करून पहा. काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. shree swami samarth.